मुख्यमंत्री युवा रोजगार योजनेत आरक्षण धोरणाची अंमलबजावणी करावी अशी मागणी परभणीतील विविध संघटनांनी केली आहे. मुख्यमंत्री युवा रोजगार योजनेअंतर्गत सध्या सुरू असलेल्या कंत्राटी भरतीत आरक्षण धोरण राबविलं जात नसल्याने सामाजिक न्यायाचे संविधानिक तत्व पायदळी तुडवले जात आहे. याच पार्श्वभूमीवर परभणीतील विविध संघटनांनी निवेदनाद्वारे आपल्या भावना व्यक्त केल्या. maharashtra शासनाने दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षापासून लागू केलेल्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत संविधानाच्या कलम पंधरा चार सोळा चार अन्वये अनुसूचित जाती जमाती, ओबीसी, भटक्या विमुक्त जाती आणि इतर मागासवर्ग यांना कायद्याने विहित केलेल्या टक्केवारीनुसार आरक्षणाची तरतूद ठेवण्यात यावी यास्तव हे निवेदन सादर करण्यात आलं. या योजनेत आरक्षण धोरणाची अंमलबजावणी होत नसल्याने शोषित, वंचित, उपेक्षित तरुण बेरोजगारांमध्ये अस्वस्थता आणि भीतीचं वातावरण निर्माण झाल्याच्या भावना यावेळी रिपब्लिकन सेनेचे राज्योपाध्यक्ष विजय वाकोडे यांनी व्यक्त केल्या. तर या लोकभावनांची दखल घेत शासनाने तात्काळ निर्णय न घेतल्यास महाराष्ट्रभर आक्रमक आंदोलन उभं करू असा इशारा यावेळी सामाजिक संघटनांनी दिला.
विजय वाकोडे यांच्या मार्गदर्शनामध्ये आदरणीय आमचे डी एन दाभाडे साहेब आहेत. इथं येथील परभणी येथील आंबेडकरी समाज आणि आदिवासी, ओबीसी, भटके विमुक्त या सगळ्यांमध्ये जे भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे की या पद्धतीनं भरती होत असताना जर मागासवर्गीयांचे आणि ओबीसींचे न्याय हक्क डावलले जात असतील तर ही सामाजिक न्यायाची जी भूमिका भारतीय संविधानाने स्वीकारलेली आहे तिच्याशी प्रतारणा आहे अशी आमची स्पष्ट भूमिका आहे. त्यामुळं वाकोडे साहेबांनी आज इथं जाहीर केलेलं आहे की तात्काळ maharashtra शासनानं या संदर्भामध्ये पावलं उचलावी. ज्या कोणत्या जागा भरल्या जाणार आहेत त्याच्यामध्ये आरक्षणाचं तत्त्व पाळणं ही संविधानिक बाब आहे आणि ती आपण करावी अशी आम्ही सगळ्या संघटनांनी S C S T N T O B C V J N T या सगळ्यांनी मिळून इथं आज आम्ही केलेली आहे. प्रशासनाला या निवेदनाच्या माध्यमातून आमची प्रशासनाला शासनाला विनंती आहे की आपण तात्काळ या संदर्भामध्ये पावलं उचलावीत, अन्यथा परभणी
सर, यापूर्वी यू पी एस सीला देखील डायरेक्ट भरती करतायत. अनेक यू पी एस सीला विद्यार्थी अभ्यास करून शिक्षण शिकून इतकं करतात. काय वाटतंय सर, अजूनसुद्धा तसंच होतंय?
आमची आज जिल्हाधिकारी साहेबांकडे येण्याचं आमचं कारणच ते आहे की एक अस्वस्थता, एक भीतीचं वातावरण या देशातल्या S C S T O B C V J N T बांधवांच्या मनामध्ये निर्माण झालेलं आहे की मागच्या काळामध्ये जे म्हणत होते की संविधानिक मूल्यांशी आम्ही प्रतारणा करणार नाहीत आणि जो एक नॅरेटिव्ह सगळ्या भारतभर आपण पाहिलेला आहे की संविधानामध्ये संविधानिक जी तत्व आहेत त्याच्याशी तोडफोड केल्या जाणार आहे की काय, आणि ती भीती काही प्रमाणात खरी होते की काय, अशी असं एक वातावरण, असं एक भीतीदायक वातावरण देशभरामध्ये आहे.
शासनाने मुख्यमंत्री युवा रोजगार योजना जी सुरू केलेली आहे, यामध्ये आरक्षणाची कुठेही तरतूद केलेली नाही आणि त्यामुळं कलम पंधरा चार सोळा चार अन्वये मागासवर्गीय, अनुसूचित जाती जमाती व इतर मागासवर्गीय जे आहेत त्यांना या रोजगार योजनेमध्ये ही आरक्षण लागू करावं या महत्त्वाच्या मागणीसाठी आज आम्ही सर्वजण या ठिकाणी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. प्रशासनाने सांगितलं की आमच्याकडे असा जी आर आलेला नाही, परंतु नव्याने अमेंडमेंट करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्वरित जी आर काढून मागासवर्गीयावर आणि इतर जाती जमातीवर अन्याय होऊ नये यासाठी आज आमचं हे आंदोलन आहे. जर आरक्षणाची तरतूद केली नाही तर भविष्यात मोठं आंदोलन दलित मागासवर्गीय इतर संघटनेमार्फत केलं जाईल.
प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today twenty four, Parbhani.